एनविडिया अमेरिकेतली एक टेक्नॉलॉजी कंपनी. नुकतंच या कंपनीचं व्हॅल्युएशन 5 ट्रिलियन डॉलर्सपर्यंत गेलं. 5 ट्रिलियन डॉलर्स म्हणजे जर्मनी, जपान आणि भारतासारख्या देशांच्या जीडीपीपेक्षा सुद्धा जास्त. एवढं व्हॅल्युएशन मिळवणारी एनविडिया ही इतिहासातली पहिलीच कंपनी बनली आहे. गेल्या काही वर्षामध्ये एनविडियाची ग्रोथ प्रचंड वेगानं झाली आहे. खास करून 2022 साली चॅट जीपीटी लॉन्च झाल्यानंतर जगभरामध्ये एआयची क्रेज मोठ्या प्रमाणावरती वाढली. याचा थेट फायदा एनविडियासारख्या कंपनीला झाला. पण आता एआयची ही ग्रोथ एक प्रकारचा मार्केट बबल असल्याच्या चर्चांना सुरुवात झाली आहे. Sam Altman, Bill Gates, Jeff Bezos अशा एक्सपर्ट्सनं सुद्धा हा AI bubble असल्याचं म्हटलंय. अनेकांनी याची तुलना 2000 सालच्या सुरुवातीला आलेल्या .com बबलशी केली आहे. त्यामुळं हा AI bubble केव्हाही फुटू शकतो, यामुळं इन्व्हेस्टरचं करोडोंचं नुकसान होऊ शकतं असं आता बोललं जात आहे. पण हा AI bubble नेमका आहे काय? या चर्चांना कुठून सुरुवात झाली? याची तुलना इंटरनेट बबलशी का होतीये? हा बबल फुटला तर नक्की काय होऊ शकतं? सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभीडू. सगळ्यात आधी AI bubble कशाला म्हटलं जातंय ते सांगतो. त्यासाठी आपल्याला गेल्या 3 वर्षात एनविडियाच्या झालेल्या ग्रोथबद्दल समजून घ्यावं लागेल. एनविडिया ही एक अमेरिकन सेमीकंडक्टर आणि AI hardware बनवणारी कंपनी. 29 ऑक्टोबरला या कंपनीनं एक मोठा इतिहास रचला. एनविडिया ही 5 ट्रिलियन डॉलर्स मार्केट व्हॅल्युएशन मिळवणारी इतिहासातली पहिली कंपनी बनली. ही कामगिरी प्रचंड मोठी आहे, कारण ॲपल, मायक्रोसॉफ्ट किंवा मेटासारख्या जायंट टेक कंपन्यांना सुद्धा आजवरती हे जमलेलं नाही. एनविडियाची ही ग्रोथ आणखी एका कारणानं महत्त्वाची ठरते, कारण फक्त 5 वर्षांपूर्वी ही कंपनी एवढी मोठी नव्हती. 2023मध्ये एनविडियाचं मार्केट व्हॅल्युएशन 1 ट्रिलियन डॉलर्सवरती पोहोचलं होतं. म्हणजे फक्त 2 वर्षामध्ये कंपनीचं व्हॅल्युएशन 4 ट्रिलियन डॉलर्सनं वाढलंय. धक्कादायक गोष्ट म्हणजे फक्त 3 महिन्यांआधी एनविडियाचं मार्केट व्हॅल्युएशन 4 ट्रिलियन डॉलर्स होतं आणि आता ते 5 ट्रिलियन डॉलर्सवरती पोहोचलंय. आजवरच्या इतिहासामध्ये एखाद्या कंपनीची एवढ्या वेगानं ग्रोथ कधीच झालेली नव्हती. एनविडियाच्या या ग्रोथचं सर्वात मोठं कारण आहे AI. 2022 साली सॅम अल्टमन यांनी चॅट जीपीटी लॉन्च केलं होतं. तेव्हापासून जगभरामध्ये AIची प्रचंड क्रेज बघायला मिळतीये. चॅट जीपीटी नंतर इलॉन मस्क यांनी ग्रॉक AI launch केलं, गुगलनं जेमिनाय आणलं, मेटाचंही AI आलं. सध्या मोठमोठे इन्व्हेस्टर्स AIमध्ये पैसा ओततायत. एनविडियाची ग्रोथही 2022 पासून सुरू झाली आहे. एनविडिया ही कंपनी ॲडव्हान्स लेवल AI chip बनवण्यासाठी ओळखली जाते. सध्या या कंपनीला मोठमोठ्या टेक कंपन्यांकडून मॅसिव्ह स्केलवरती AI चिपच्या ऑर्डर मिळत आहे. सोबतच वेगवेगळ्या देशांच्या सरकारकडूनही कंपनीला कॉन्ट्रॅक्ट्स मिळत आहेत. त्यामुळं या कंपनीची ग्रोथ एवढ्या वेगाने होते. पण अशी ग्रोथ होणं एक मोठ्या AI बबलचं लक्षण असल्याचं अनेकांचं म्हणणं आहे. हा बबल कधीही फुटू शकतो आणि मार्केट क्रॅश होऊ शकतो अशा शक्यताही आता वर्तवल्या जात आहे.
पण असं म्हणण्याची कारणं काय, मार्केट क्रॅशची शक्यता का वर्तवली जाते ते समजून घेऊ. एआयच्या या मार्केट ग्रोथला मोठा बबल म्हटलं जातंय. याचं सर्वात मोठं कारण म्हणजे इन्व्हेस्टमेंट आणि रेव्हेन्यू यांच्यात असलेला प्रचंड मोठा फरक. एका आकडेवारीनुसार पुढच्या 2 वर्षामध्ये अमेरिकेत एआयवरती एकूण 500 अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त खर्च होण्याची शक्यता आहे. ही रक्कम अंदाजे सिंगापूरच्या जीडीपी एवढी आहे. पण वॉल स्ट्रीट जर्नलच्या रिपोर्टनुसार अमेरिकन ग्राहक एआय सर्व्हिससाठी वर्षभरामध्ये फक्त 12 अब्ज डॉलर्स खर्च करतात. म्हणजे एआयसाठी 500 अब्ज डॉलर्स खर्च केल्यानंतर त्यातून फक्त 12 अब्ज डॉलर्स एवढंच उत्पन्न मिळणार आहे. हा फरक खूप मोठा आहे. सध्या अनेक कंपन्या एआयमध्ये पैसा गुंतवत आहेत, कारण AI हेच भविष्य असल्याचं या कंपन्यांना दिसतंय. हे काही प्रमाणावरती खरं सुद्धा आहे. पण एका पॉईंटनंतर त्या गुंतवलेल्या पैशांमधून रेव्हेन्यू सुद्धा जनरेट करणं गरजेचं असतं, नाहीतर कंपनी लॉसमध्ये जाणार हे निश्चित. पण सध्या तरी एआय कंपन्यांना सस्टेनेबल रेव्हेन्यू जनरेट करता येत नाहीये ही फॅक्ट आहे. अनेक एआय कंपन्यांचे बिझनेस मॉडेल अजूनही क्लिअर नाही आहेत. जीपीटी, क्लॉड, जेमिनाय यांसारखे एआय मॉडेल चालवणं प्रचंड खर्चिक असतं. त्या मानानं हे एआय मॉडेल्स वापरणारे प्रीमियम युजर्स फार कमी आहेत. उलट सध्या अनेक एआय कंपन्या त्यांचे प्रीमियम प्रोडक्ट्स युजर्सना फ्रीमध्ये वापरायला देत आहेत. परप्लेक्सिटी या एआय स्टार्टअपनं काही महिन्यांपूर्वीच एअरटेलशी करार केला होता. त्यानंतर भारतातल्या एअरटेलच्या ग्राहकांना परप्लेक्सिटीचं 17,000 रुपयांचं प्रीमियम मॉडेल एका वर्षासाठी फ्रीमध्ये देण्यात येत आहे. यामुळं देशात परप्लेक्सिटीच्या युजरची संख्या मोठ्या प्रमाणावरती वाढली. पण यातून कंपनीला रेव्हेन्यू किती मिळतोय हा मोठा प्रश्न आहे. परप्लेक्सिटीनंतर गुगल जेमिनायनं सुद्धा रिलायन्स जिओशी करार केला. त्या करारानुसार जिओच्या युजर्सना जेमिनाय एआयचं प्रीमियम मॉडेल फ्री करण्यात आलंय. नुकतंच चॅट जीपीटीनं सुद्धा त्यांचं चॅट जीपीटी गो हे प्रीमियम मॉडेल भारतीयांसाठी फ्री करण्याची घोषणा केली आहे. सांगण्याचं तात्पर्य हेच की सध्या कंपन्या एआयमध्ये प्रचंड पैसा गुंतवत आहेत, फक्त याच आशेवरती की भविष्यामध्ये याद्वारे आपल्याला मोठा फायदा होऊ शकतो. पण यामुळं मार्केटमध्ये मोठा बबल तयार होत असल्याचं म्हटलं जात आहे. हा बबल फुटल्यानंतर इन्व्हेस्टरचं मोठं नुकसान होईल अशी भीती सुद्धा व्यक्त केली जाते. आता एआय कंपन्या फारसा रेव्हेन्यू जनरेट करत नसतानाही त्यांच्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावरती गुंतवणूक कुठून केली जाते हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. यामुळेच हा AI bubble मोठा होत असल्याचं म्हटलं जात आहे. इकॉनॉमिक टाइम्सच्या एका रिपोर्टनुसार 2025 सालच्या पहिल्या क्वार्टरमध्ये टोटल ग्लोबल व्हेंचर फंडिंगचा 50% अधिक पैसा फक्त एआय स्टार्टअपकडे गेला. चॅट जीपीटी बनवणाऱ्या OpenAI कंपनीचा सध्याचा रेव्हेन्यू 12 बिलियन डॉलर्सच्या आसपास आहे. पण या कंपनीचं व्हॅल्युएशन 500 बिलियन डॉलर्सपेक्षा जास्त आहे. इलॉन मस्क यांच्या स्पेसएक्सपेक्षाही जास्त. OpenAI अजूनही लॉसमध्येच आहे. मात्र तरीसुद्धा या कंपनीमध्ये जोरात गुंतवणूक सुरू आहे. आता या कंपनीमध्ये कुणाकडून आणि का पैसा लावला जातोय आणि यामुळं AI bubble कसा मोठा होतोय हे समजून घेऊ.
सप्टेंबर महिन्यामध्ये एनविडिया कंपनीनं ओपन एआयमध्ये 100 बिलियन डॉलर्सची गुंतवणूक केली. एनविडिया ही ओपन एआय आणि अन्य AI कंपन्यांना त्यांचे AI model बनवण्यासाठी चिप पुरवण्याचं काम करते. ओपन एआय त्या चिपचं ट्रेनिंग ओरॅकल सारख्या मोठ्या कंपन्यांच्या डेटा सेंटरमध्ये करतं. म्हणजेच ओपन एआय आणि ओरॅकल सारख्या कंपन्या एनविडियाच्या चिपवरती अवलंबून आहे. इथंच एनविडिया मोठा गेम करतंय. कंपनीचं बिझनेस मॉडेल क्लिअर आहे. त्यांना चिप बनवायच्या आहेत आणि त्या ओपन एआय सारख्या कंपन्यांना विकायच्या आहेत. पण पुढच्या काही वर्षामध्ये जर AI कंपन्या लॉसमध्ये गेल्या तर एनविडियाच्या चिप विकल्या जाणार नाहीत. या परिस्थितीतूनच वाचण्यासाठी एनविडिया स्वतःच ओपन एआयमध्ये गुंतवणूक करतंय. म्हणजेच ओपन एआय एनविडियाकडून पैसे घेऊन एनविडियाच्या चिप विकत घेत आहे. दुसरीकडे सप्टेंबर महिन्यातच ओपन एआय आणि ओरॅकल यांच्यामध्ये 300 बिलियन डॉलरची एक डील झाली. या डीलनुसार ओपन एआय ओरॅकलच्या सिस्टीमनं त्यांचे AI model train करणार आहे. पण ओरॅकलला सुद्धा त्यांचे डेटा सेंटर चालवण्यासाठी एनविडियाच्या चिपची आवश्यकता आहे. अशा प्रकारे यातूनही एनविडियाचाच फायदा आहे. एकूणच काय तर AI कंपन्यांमध्ये गुंतवला जाणारा पैसा त्या कंपन्या आपापसातच सर्क्युलेट करतायत. त्यामुळं AI bubble मोठा होतोय. यामध्ये ओपन एआय प्रमाणेच अन्य AI कंपन्यांचा सुद्धा समावेश आहे. सध्या AIच्या उदयामुळं मार्केटमध्ये जी परिस्थिती बनली आहे ती 25 वर्षांपूर्वीच्या .com बबलशी मिळती जुळती आहे. त्यावेळी सुद्धा मार्केटमधला बूम टेक्नॉलॉजीमुळे आला होता. त्यावेळी इंटरनेट नवं नवं आलं होतं. यावेळी आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे. तेव्हा बोललं जायचं की प्रत्येक बिझनेससाठी वेबसाईटची म्हणजे इंटरनेटची गरज आहे. यावेळी ही जागा AIनं घेतली आहे. आता प्रत्येक बिझनेससाठी AI आवश्यक असल्याचं म्हटलं जात आहे. त्यावेळी नॅसडॅकचं व्हॅल्युएशन 3 वर्षामध्ये 400% वाढलं होतं. यावेळी सुद्धा एनव्हिडियाचं व्हॅल्युएशन फक्त 2 वर्षामध्ये 400% वाढलंय. 2000 साली जेव्हा .com bubble फुटला होता तेव्हा नॅसडॅकचा शेअर 78% खाली आला होता. आता AI बबलचं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अनेक तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार .com bubble प्रमाणेच AI bubble सुद्धा एका पॉईंटला जाऊन फुटणार हे नक्की आहे. पण यानंतर AIमध्ये स्थिर ग्रोथ बघायला मिळेल, जे इंटरनेटसोबत झालं होतं. बिल गेट्स यांच्या म्हणण्यानुसार 90च्या दशकाच्या शेवटी इंटरनेटवर आधारित शेकडो स्टार्टअप उभे झाले होते, पण त्यापैकी बहुतेक .com bubble फुटल्यानंतर गायब झाले. पण त्यातूनच गुगल, ॲमेझॉन आणि इबे सारख्या टेक कंपन्यांचा उदय झाला. AIच्या बाबतीतही हेच होण्याची शक्यता आहे. ॲमेझॉनचे फाउंडर Jeff Bezos यांचं सुद्धा अशाच प्रकारचं मत आहे. बेझोस मान्य करतात की AI bubble आहे, पण त्यांच्या म्हणण्यानुसार याचा शेवट सकारात्मक होऊ शकतो. म्हणतात यात अनेक कंपन्या अपयशी ठरू शकतात, पण एकूण टेक्नॉलॉजीची प्रगती आणि समाजाला याचा मोठा फायदा होऊ शकतो. तर सध्या तरी AIमुळे मार्केटमध्ये तयार होत असलेल्या बबलची चर्चा जगभरामध्ये होते. हा बबल फुटल्यानंतर फक्त कंपन्यांनाच नाही तर सामान्य इन्व्हेस्टर्सनाही फटका बसणार असल्याचं बोललं जातंय.
आता या बबलचं पुढे काय होतं, तो फुटल्यानंतर इंटरनेटप्रमाणे स्टेबल ग्रोथ मिळवतो का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.